नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, नवीन GR आलेला आहे आणि त्यानुसार अनुदानाचे वाटप सुरू झालेले आहे. हा 30 सप्टेंबरचा GR आहे आणि त्यामध्ये अनुदान वाटपासंदर्भात नेमकी काय माहिती देण्यात आलेली आहे तर ती पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील अनुदानाचे वाटप नेमके कसं होणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. आणि बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील सर्वसाधारण लाभार्थ्यांसाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरता अनुदानाचे वितरण. तर या योजनेअंतर्गत जे काही अनुदान मिळते लाभार्थ्यांना तर त्याचं वितरण करण्याचे आदेश या GR द्वारे देण्यात आलेले आहे. आणि दिनांक 30 सप्टेंबर 2024 म्हणजे आजचाच हा GR आहे आणि सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने हा GR काढलेला आहे. तर या GR मधील सगळ्याच गोष्टी आपण बघणार नाही, फक्त जे काही महत्त्वाचे पॉइंट्स आहे, जे आपल्या उपयोगी आहे तेच पॉइंट्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर यासाठी खाली जाऊया आपण आणि बघा या ठिकाणी सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सर्वसाधारण लाभार्थ्याकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी रुपये 1000 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद व पावसाळी अधिवेशन जुलै 2024 मधील मंजूर पुरवणी मागणी रक्कम 12,15,094 लक्ष कोटी इतकी तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. सदर योजनेसाठी मंजूर तरतुदीतून 9,87,16,000 इतका निधी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांना वितरित करण्यात आला आहे. आता त्या अनुषंगाने सर्वसाधारण लाभार्थ्यांकरता संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी माय सप्टेंबर व ऑक्टोबर 2024 या कालावधीच्या खर्चासाठी मंजूर केलेली रक्कम 188,72,81,650 फक्त या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्रामध्ये वितरित करण्यास शासनाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहेत तर त्यांचे जे काही अनुदान आहे 1000 कोटी इतके, तर या संदर्भातील मंजुरी गव्हर्नमेंटने दिलेली आहे. आणि त्यानुसार जे काही आदेश देण्यात आलेले आहे तर ते आदेश बघा पुढे काय देण्यात आलेले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याच्या शासनाने निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, हे जे अनुदान आपल्याला मिळणार आहे तर ते कुठे मिळणार आहे? DBT पोर्टलद्वारे.
हे अनुदान आपल्याला मिळणार आहे. परंतु सदर योजनेतील लाभार्थ्याची माहिती तालुका जिल्हाधिकारी कार्यालयाकडून भरण्यात न आल्याने योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्यास विलंब होऊ नये म्हणून माहे सप्टेंबर 24 पर्यंतचे अर्थसहाय्याचे वितरण अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर करण्यात येत आहे. तर यामध्ये काय झालेलं आहे, बरेच तालुका आणि जिल्हा स्तरावरील अनेक लाभार्थ्यांचे जे काही नावे आहेत त्या ऑनलाईन DBT वर अपलोड करण्यात आलेली नसल्यामुळे अनुदान वितरण करण्यात अडचणी येत आहे. परंतु योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारेच करण्यात येणार असल्याने सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांनी योजनेतील लाभार्थ्याची माहिती प्राधान्याने DBT पोर्टलवर भरण्याची दक्षता घ्यावी. तर संजय गांधी निराधार या योजनेतील जे काही लाभार्थी आहे तर त्यांना जे काही वेतन मिळणार आहे किंवा अनुदान मिळणार आहे तर ते DBT पोर्टलद्वारेच मिळणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या GR द्वारे आदेश दिलेले आहे की जिल्हाधिकाऱ्यांना की लाभार्थ्याची नोंदणी ही DBT पोर्टलवरच करण्यात यावी आणि त्याच माध्यमातून हे अनुदान देण्यात यावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत अनुदान वितरणास सुरुवात झालेली आहे आणि ज्या ज्या लाभार्थ्यांची नावे DBT पोर्टलवर असणार आहे, नोंदणी झालेली असणार आहे, तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा होणार आहे. तर अशा प्रकारचा महत्त्वाचा GR आहे आणि अजूनही यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे, परंतु बाकी गोष्टी आपल्या तेवढ्या महत्त्वाच्या नाही, त्यामुळे आपण त्या वाचणार नाही. जर आपणास हा GR पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला तो GR provide करता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.